नायब तहसीलदाराला कॉपी पुरवताना रंगेहात पकडलाय. पाथर्डी तालुक्यातील परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार घडलाय. पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी परीक्षा केंद्रावरील ही घटना आहे. 12वीच्या पेपरसाठी स्वतःच्या पाल्यालाच कॉपी पुरवत असल्याची घटना समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. संबंधित नायब तहसीलदारावर नेमकी काय कारवाई होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे Ahilyanagar मध्ये नायब तहसीलदार हा स्वतःच आपल्या पाल्याला कॉपी पुरवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. मुलाची परीक्षा होती आणि तहसीलदार वडिलांनीच आपल्या मुलाला कॉपी पुरवताना रंगेहात पकडण्यात आलंय. पाथर्डी तालुक्यातील परीक्षा केंद्रांवरील हा प्रकार सध्या समोर आलेला आहे.